श्री स्वामी समर्थ. स्वामींचे उग्र रूप फार क्वचितच प्रकट होत असे. आपल्या सख्ख्या भावाबरोबर संबंध ठेवणाऱ्या अनैतिक कृत्यात रममाण होऊन पतीस फसवणाऱ्या त्या पुण्याच्या स्त्रीला दर्शनाला आलेली पाहून स्वामींनी आपल्या नृसिंह अवतारातले रूप प्रकट केले होते. दयाघन स्वामींनी तिचे भस्म केले नाही इतकेच. स्वामींना त्या लंपट स्त्रीच्या पतीची करुणा वाटली आणि मुख्य म्हणजे तो स्वामींचा भक्त होता, म्हणूनच ती स्त्री वाचली होती. स्वामींचे नृसिंह रूप पाहून ती स्त्री आणि तिचा सख्खा भाऊ जरी लटालटा कापत होते तरी तिचा पती स्वामींपुढे हात जोडून शांत उभा होता. ते तिघे निघून गेल्यावर एक दलित समाजातला स्वामीभक्त अभंग म्हणत आला. स्वामींनी उग्र रूप धारण केले आहे हे त्याच्या गावीसुद्धा नव्हते. त्या वारकऱ्याचे स्वामींवर निस्सीम प्रेम होते. त्याच्या गळ्यातल्या सुस्वर आवाजाने स्वामी शांत झाले होते. इतक्यात झपकन निघून गेलेला तो पुण्याचा स्वामीभक्त माघारी आला आणि स्वामी शांत झाले होते. इतक्यात स्वामीचरणांवर डोके ठेवून ढसाढसा रडू लागला. त्याची वेदना स्वामींना कळली होती. स्वामींनी त्याला उठवले तेव्हा तो म्हणू लागला, स्वामी, मी पुन्हा माझ्या नासक्या प्रपंचात माघारी जाणार नाही. मला तुमची चरणसेवा करण्याची संधी द्या आणि तुमच्या सेवेत अखंड राहील असा मला आशीर्वाद द्या. स्वामींनी त्याच्याकडे करुणेने पाहिले. म्हटले, तुझी इच्छा पूर्ण होईल. तुला तुझ्या राहत्या घरातल्या नरकातून सोडवण्यासाठीच तर इथपर्यंत बोलावून घेतले होते. तू आता माझ्यासोबतच आनंदाने राहा. लोक आश्चर्याने सारे काही पाहत होते. तो स्वामी भक्त स्वामींच्या सेवेत रममाण झाला. स्वामींची त्याच्यावर एवढी कृपा झाली की घडून गेलेला भूतकाळ तो पूर्णपणे विसरून गेला. त्याला नवे भक्ती आयुष्य केवळ स्वामींमुळेच लाभले होते. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, मी तुम्हाला सांगते की माणसाने नेहमी शांत राहावे. मनात कितीही खळबळ निर्माण झाली तरी आपल्या शांतीला धक्का लागणार नाही ह्याची पूर्ण काळजी घ्यावी. कारण मानवी आयुष्यात शांतीसारखे दुसरे सुखच नाही. शांती माणसाला जगण्याचे शाश्वत समाधान देते. त्यासाठी शांतचित्त संतांच्या सहवासात राहावे लागते. संत सहवास आनंद आणि समाधानच फक्त लाभते. एक लक्षात ठेवा की संत हे परमेश्वराने धारण केलेले मानवी रूप आहे. संतांना म्हणूनच वंदन करावे, त्यांच्या चरणांचे तीर्थ घ्यावे. त्यासारखे पवित्र आणि सुंदर ह्या विश्वात दुसरे काही नाही. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, संत आनंदाचे स्थळ, संत सुखीची केवळ, नाना संतो पाशे मूळ, ते हे संत. स्वामी भक्त नेहमी संतांच्या सहवासात राहतात हे सत्य कधी विसरू नये म्हणजे झालं.